चिमूर लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणूक पार पडत आहे. माओवाद्यांचं दहशतीचं हल्ल्याचं सावट आहे. सुरक्षित निवडणूक पार पाडण्यासाठी सुरक्षा यंत्रणा कशा पद्धतीनं तयारी करते हे मी तुम्हाला दाखवणार आहेत. माझ्या मागे या दोन भूसुरुंगविरोधी वाहनं आहेत, आत्ता आलेली आहेत आणि इथून जवान या ठिकाणी उतरून जंगलात जाणार आहेत. जंगलात अभियान राबवायला या जवानांचा 10 ते 20 किलोमीटरचा पायी प्रवास होणार आहे. हे C60चे जवान आहेत, त्यांच्या सोबतीला SRPF आहे, CRPF आहे, सगळे जवान आहेत. आत्ता हे जंगलात जाणार आहेत आणि News18 lokmat यांच्यासोबत जंगलात जाणार आहे. आपण अभियान कसं असते सुरक्षा बंदोबस्तासाठी हे आपण तुम्हाला मी आता दाखवणार आहोत. चला माझ्यासोबत जाऊन आपण अभियानाचे साक्षी होऊया, कशा पद्धतीनं सुरक्षा व्यवस्थेसाठी जवानांची तयारी सुरू आहे. Gadchiroli लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक सुरक्षित पार पाडण्यासाठी माओवाद्यांच्या विरोधात अभियान सुरू आहे. जंगलात सर्चिंग ऑपरेशन सुरू आहे. 1000 C60चे जवान जंगलात विखुरलेले आहेत. मी तुम्हाला सध्या हाच एक अभियान दाखवत आहे, जेव्हा आपल्यासमोर आता C60चे जवान आले होते. हे जे जंगल आहे या जंगलामध्ये माओवाद्यांच्या विरोधात हे सर्चिंग ऑपरेशन सुरू आहे. C60चे हे जवान आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे माओवाद्यांच्या ज्या मुवमेंट्स असतात त्या मुवमेंट्स रोखण्यासह या भागात माओवाद्यांच्या हालचाली रोखणे आणि घातपात न होणे यासाठी सुरक्षित वातावरणाची निर्मिती करणे यासाठी हे जवानांचं अभियान असते या ठिकाणी. महत्त्वाचं म्हणजे हे जवान जे आहेत आता त्यांचा 20 ते 25 किलोमीटरचा पायी प्रवास आहे. हा अतिसंवेदनशील भाग आहे आणि अशा भागात या जवानांची मुवमेंट जी होत आहे ती मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते. महत्त्वाचं म्हणजे भूसुरुंग विरोधी वाहनातून आले असले तरी हे जवान आता जंगलात पूर्णपणे अभियान राबवत आहेत. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पुढचे 22 तारखेपर्यंत म्हणजे आज मतदान पथकं हेलिकॉप्टरमधून गेली, अनेक ठिकाणी पायी मतदान पथकाचा प्रवास आहे. मतदान केंद्राच्या सभोवतालसुद्धा वातावरण निर्मिती होणे, माओवाद्यांचं लोकेशन त्या ठिकाणी असू नये, माओवाद्यांमध्ये एक दबाव तयार व्हावा की आपण काही घातपात करता येणार नाही आपल्याला, अशा पद्धतीने मनोवैज्ञानिक दबाव करण्यासाठी अशा पद्धतीच्या अभियानाची खूप महत्त्वाची गरज या ठिकाणी असते. त्यामुळेच हे जवान जंगलामध्ये अभियान राबवत आहेत. आपण बघू शकतो म्हणजे मतदान केंद्राच्या वर माओवाद्यांकडून हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशी 500पेक्षा जास्त मतदान केंद्र अतिसंवेदनशील आहेत. ज्या ठिकाणी माओवाद्यांचा हल्ला होण्याची शक्यता असते त्या ठिकाणी IED स्फोट माओवादी करू शकतात आणि अशा पद्धतीनं जंगलातून अभियान राबवत माओवाद्यांना त्या भागात येण्यासाठी रोखण्याचा प्रयत्न जवानांचा असतो आणि त्यासाठीच हे अभियान आहे. आणि अशा पद्धतीनं Gadchiroli पोलीस आपण जर बघितलं तर 1000 किलोमीटरचा पोलिसांचा प्रवास म्हणजे संपूर्ण C60 असतील जे जंगलात अभियान राबवणार आहेत. कुठे 50 किलोमीटरचा, कुठे 60 100 किलोमीटरचा पायी अभियान होणार आहे. हे संपूर्ण अभियान अशा पद्धतीनं राबवलं जात आहे. News18 lokmat तुम्हाला दाखवत आहे कशा पद्धतीनं Gadchiroli पोलीस दलाचे C60चे जवान जे आहेत जंगलात उन्हाची तमा न बाळगता जंगलात अभियान राबवत आहेत. आणि हा प्रवास जो आहे पायी यांचा तब्बल 50 ते 100 किलोमीटरचा पायी प्रवास असतो. ही निवडणूक राज्यातली सर्वाधिक धोकादायक अवस्थेतली निवडणूक आहे, जी सुरक्षित पार पाडण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळू शकते. Mahesh Tiwari, news 18 lokmat, Gadchiroli.